Priya Marathe गेली आणि तिच्या नवऱ्याने मात्र दोनच दिवसात पुन्हा काम सुरू केलं. याड लागलं प्रेमाचं या मालिकेत शांतनू काम करत आहे. त्या मालिकेत प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. पण एका वळणानंतर आता सर्वात जास्त चर्चा रंगली आहे ती Shantanu moghe याच्याबद्दल. त्याची पत्नी Priya marathe हिचं निधन एकतीस ऑगस्टला झालं आणि त्यानंतर काही दिवसातच शांतनूने मालिकेमध्ये एंट्री केली. असे प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये पडत आहेत आणि ते त्याबद्दल आता बोलत आहेत. प्रियाला जाऊन दोन दिवस झाले नाहीत आणि हा लगेचच मालिकेत काम करायला लागला, अशी सर्वत्र टीका सुरू झाली आहे. पण ही खरी गोष्ट असू शकते का? तुम्हाला काय वाटतं? प्रत्येक जण आपापल्या परीनं त्याच्यावरती प्रतिक्रिया देत आहे. कुणी त्या गोष्टीला चांगले म्हणत आहे तर कोणी त्यामध्ये वाईट शोधत आहे. पण खरं पाहता प्रियाच्या जाण्यामुळे शांतनूचं सारं विश्वच एका क्षणामध्ये संपलं. दोघांचंही एकमेकांवरती खूप प्रेम होतं. शांतनू नेहमी प्रियाची काळजी घेत असे. प्रियाच्या जाण्यानं त्याच्या हृदयात, त्याच्या त्या घरात देखील एक पोकळी निर्माण झाली. कारण घरात राहणारं माणूस जेव्हा अचानक नाहीसं होतं तेव्हा ते घर देखील खायला उठतं. प्रियाची जागा त्याच्या हृदयात नेहमीच राहणार आहे, पण ते एकटेपण मात्र भरून निघू शकत नाही. आज तिच्या जाण्यानं त्याची अवस्था ही एखाद्या वेड्यापिशा माणसासारखी झाली. तो तासनतास तिचे फोटो आणि व्हिडिओ पाहत बसतो, रडत असतो आणि आक्रोश देखील करत असतो, प्रिया परत ये, प्रिया परत ये. पण कितीही आक्रोश केला, कितीही रडला, कितीही बोलावलं तरी प्रिया मात्र परत येणार नाही. ही गोष्ट तो स्वतःच्या मनाला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण मन मात्र समजायला तयार नव्हतं. अगदी काही क्षण जरी सारं बाजूला सारण्याचा प्रयत्न केला तरी दुसऱ्या क्षणाला प्रिया त्याच्या डोळ्यासमोर त्याला फिरताना दिसत होती. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, त्या प्रत्येक वस्तूवरती, प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूंमध्ये त्याला फक्त प्रियाचीच प्रतिकृती जणू जाणवत होती. पण गेलेल्या माणसाला कितीही आठवलं तरी तो मात्र परत येत नाही, हे अबाधित सत्य आहे. कुणाच्या जाण्यानं कुणाचं आयुष्य थांबत नाही. त्याला त्याचे ते आयुष्य पुन्हा सुरू करावंच लागतं. मनात दाटलेला आठवणींचा कंठ तसाच ठेवून पुढील वाटचालीसाठी पुढे सरकावं लागतं. खरं पाहता शंतनूसारखा उत्तम माणूस तिच्या आयुष्यात नवरा म्हणून आला. त्या दोघांचा तेरा चौदा वर्षांचा एकत्र प्रवास झाला. त्या दोघांचे एकमेकांवरती विलक्षण प्रेम होते. कुणीही करत नाही इतकं शंतनूने प्रियावरती प्रेम केलं होतं. त्या आजारपणात शंतनू ठामपणे प्रियासोबत उभा राहिला. स्वतःचं काम सोडून त्यानं संपूर्ण वेळ प्रियाला दिला. शंतनूने जे नवीन काम हाती घेतलं होतं त्याचा पहिला एपिसोड प्रिया जाण्याच्या आदल्या दिवशी तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला टेलिकास्ट झाला होता. तिने तो एपिसोड पाहिला होता. त्यानंतर सकाळी तिनं अखेरचा श्वास घेतला. त्या दोघांचे एकमेकांवरती वेड्यासारखं प्रेम होतं आणि शेवटच्या क्षणापर्यंत तो तिच्यासोबत थांबला होता. तुम्हाला त्यांची lovestory माहीत आहे का? या मनोरंजन विश्वामध्ये दोघे जण स्ट्रगल करत होते. त्यावेळेस एका मैत्रिणीच्या माध्यमातून दोघांची ओळख झाली. Priya marathe मूळची ठाण्यातली रहिवाशी होती. कामानिमित्त शर्वरी लोहकरे या मैत्रिणीसोबत ती अंधेरीला राहत होती. शंतनूची शर्वरीसोबत मैत्री होती.
तिनेच प्रिया आणि शंतनूची भेट घडवून दिली. एका पार्टीमध्ये दोघे भेटले. त्या भेटीनंतर प्रिया आणि शंतनू यांच्यामध्ये मैत्रीचे नाते निर्माण झाले आणि या नात्याचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. जवळपास दीड वर्षाच्या रिलेशनशिपनंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्न करण्यापूर्वी शंतनूने प्रियाला फिल्मी स्टाईलमध्ये प्रपोज केला होता आणि त्यानंतर दोघांनी थाटामाटात लग्न केलं. लग्नात दिलेल्या वचनाप्रमाणे शंतनूने प्रियाच्या कठीण काळात तिची पूर्ण काळजी घेतली. त्यानं कधीही प्रियाला एकटं सोडलं नाही. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. प्रियाला जाऊन दोनच दिवस झाले आणि बघणाऱ्यांनी पाहणाऱ्यांनी विचार केला शांतनू लगेचच परतला. बायको जाण्याचं दुःख त्याला अजिबात नाही, हा तर लगेच आपल्या कामावरती हजर झाला. पण खरं कारण हे असू शकतं का? कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की एपिसोड हे अगोदरच शूट केलेले असतात, ते ऐनवेळी शूट केले जात नाहीत. त्याचप्रमाणे आता जे समोर पाहिलं जात आहे ते अगोदरच शूट केलेलं असेल. शिवाय तुम्ही जर का एखाद्या मालिकेमध्ये काम करत असाल तर तुम्हाला त्या मालिकेतील पात्रानुसार हजेरी लाव लावावी लागते, कारण मालिका ही रोज दिसत असते, त्यामुळे त्यातील पात्रांची भूमिकाही पुढे ढकलता येत नाही. आता महत्त्वाची दुसरी गोष्ट, शांतनूला काम सुरू करणं महत्त्वाचं ह्याच्यासाठी देखील असू शकतं की जर तो एकटाच दुःख दुःख करत बसला तर जे एकटेपण त्याला खायला उठणार आहे ते त्याला जगू देणार नाही. कारण कोणताही माणूस रिकामा बसला तर आठवणी त्याचा पाठलाग सोडत नाहीत. तेच जर का एखाद्या कामामध्ये मन रमवलं तर काही क्षणांसाठी का म्हणेना पण आठवणी थोड्याशा बाजूला सारल्या जातात. शांतनूच्या मनातील प्रियाची आठवण ही त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मिटणार नाही. त्याने स्वतःने देखील कितीही प्रयत्न केला तरी देखील, पण त्याला स्वतःलाच त्यातून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा तो त्याच्या कामामध्ये स्वतःचं मन रमवण्याचा प्रयत्न करेल तेव्हाच तो काही क्षणांसाठी आठवणीतून बाजूला येईल. कारण तिचा हसता खेळता संसार उद्ध्वस्त झालेला आहे, त्याचं सारं जग उजाडलेलं आहे. प्रत्येकजण आपापल्या वाट्याला आलेलं दुःख वेगवेगळ्या पद्धतीने सावरत असतो. आता Shantanu moghe कितीही दुःखात असले तरीही त्यांच्यावरती जी जबाबदारी आहे ती त्यांना पूर्ण करायची आहे. त्यामुळे आपलं दुःख बाजूला सारून त्यांना पुढे जावंच लागणार आहे. तरी त्यात वाईट काही नाही, कारण प्रत्येकजण दुःखाचा सामना आपल्या पद्धतीने करतो. कोणी एकटं पडतं तर कोणी कामात मन रमवतो. प्रिया गेल्यावरती त्याचं आयुष्य एका क्षणामध्ये उद्ध्वस्त झालं, पण आयुष्य थांबत नाही. सकाळ रोज उगवते आणि त्या सकाळी पुन्हा जगण्यासाठी, पुन्हा उभं राहण्यासाठी त्यांना कामाचा आधार घेणं गरजेचं आहे. सर्व वेदना त्याच्यासाठी असह्य आहेत, पण त्या वेदनेतूनही पुढे सरकावं लागणारच आहे. जिथे काही दिवसापूर्वी प्रेमाची बहार होती तिथलं गवत आता ओसाड पडलेलं आहे. त्या ओसाड माळरानावरती त्याला चालावंच लागणार आहे. त्याच्या डोळ्यासमोर प्रत्येक क्षणी प्रियाचा चेहरा असणार आहे. ज्या ज्या जागेवरती ते जाणार ती प्रत्येक जागा त्यांना प्रियाच्या आठवणीने सतावणार आहे. जुन्या आठवणी उमाळा घेणार आहेत. पण आता हे सारं काही सहन करणं हे एकच पर्याय त्या रूपामध्ये आहे. एक नेहमी लक्षात ठेवा, कुणाच्या जाण्यानं दुसऱ्याचं आयुष्य थांबत नाही.
जो इथे थांबलेला आहे त्याला तर त्याचं पुढचं जीवन जगण्यासाठी काही ना काहीतरी धडपड करावीच लागणार आहे. कारण फक्त आठवणींच्या आधारे जीवन जगता येत नाही. कारण जीवन जगण्यासाठी पुन्हा कामाला लागणं गरजेचं आहे. मग कितीही रडू कोसळत असलं तरी. हाच जीवनाचा नियम आहे. खरं पाहता प्रियाच शांतनूची प्रेरणास्थान होती. तिचं हसणं त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. तिचे शब्द त्याच्यासाठी शाबासकीची थाप होती. त्यामुळे प्रिया देखील आता जिथे असेल तिथे हाच विचार करत असणार की शांतनूने न थांबता आपलं पुढचं स्वप्न पूर्ण करावं. तिलाही त्याचं स्वप्न पूर्ण होण्यावरती जास्त आनंद होणार आहे. कारण ज्यांच्यात खरं प्रेम असतं ते एकमेकांची स्वप्न पूर्ण होण्याची वाट पाहत असतात. त्यामुळे शांतनूने देखील असंच रिकामं न बसता आपलं काम पुन्हा मन कामात रमवावं हेच प्रियाला देखील वाटत असेल. कारण प्रियाला देखील आपली ही रंगभूमी फार आवडत असे. तिला जास्त आनंद तेव्हाच होईल जेव्हा शांत नाही त्याचं काम पूर्ण मन लावून करेल. हे मात्र खरं आहे की जेव्हाही शांतनू काम करण्यासाठी उभा राहील, जेव्हाही तो त्याचे संवाद बोलेल, तेव्हा त्याला त्याच्या डोळ्यासमोर प्रियाच दिसेल. जेव्हाही त्याचं काम पूर्ण होईल तेव्हा त्याला देखील मनातून हेच वाटणार आहे की आज तू असतीस तर किती छान काम केलं म्हणाली असतीस. एक प्रश्न डोळ्यात उभा राहतो, तू असतीस तर किती बरं झालं असतं. शांतनूनी काम सुरू केलं कारण आयुष्य पुढे न्यायचं आहे. पण मनातलं प्रेम, मनातलं दुःख ते कधीच कमी होणार नाही. कारण खरं प्रेम मृत्यूनं संपत नाही, ते मृत्यूनंतरही जिवंत राहतं. म्हणून आपण पडद्यावर पाहतो त्यावर एखाद्याचं आयुष्य ठरवू नका. कामावर परत जाणं म्हणजे दुःख विसरणार नाही. खरं प्रेम ते काळाच्या पलीकडे जातं आणि मृत्यूनंतरही काम कायम राहतं. म्हणून शांतनू परत कामावरती उभा राहतो. त्याचे संवाद फक्त पात्रांचे नसतात तर त्याच्या आयुष्याचे आरसे असतात. लोकांना दिसणारी त्याची ताकद ही खरं तर प्रियासाठीच असते. कारण तिचं स्वप्न, तिचं प्रेम, तिचं अस्तित्व कायम त्याच्यासोबत आहे. आणि म्हणूनच हे लक्षात ठेवा, कामावरती परतणं म्हणजे दुःख विसरणार नाही. हे फक्त जगण्याचा एक प्रयत्न असतो. कारण आयुष्य थांबत नाही, ते पुढे चालत राहतं. प्रियाला गमावलेल्या शांतनूला कदाचित आजही प्रत्येक रात्र काढावी लागत असेल रडत. सकाळी तो पुन्हा जगण्याची हिंमत करतो फक्त तिच्यासाठी. प्रियाच्या निधनानंतर जेव्हा शांतनू एकटाच घरात बसला होता तेव्हा त्याला तिच्या प्रत्येक शब्दाची आठवण येत होती. जणू तीच त्याला म्हणते, तू तुझं आयुष्य इथे थांबवू नकोस, तू पुढे जग, कारण माझं प्रेम तुझ्यात अजूनही जिवंत आहे. म्हणूनच शांतनू कामावर परततो. पण त्यात काही वाईट नाही. प्रत्येक संवाद तो जरी पात्रासाठी बोलत असला तरी त्याच्या मनात तो संवाद प्रियाला सांगत असतो. प्रत्येक हसू तो प्रेक्षकांसाठी नव्हे तर प्रियासाठीच देत असतो. आणि म्हणूनच लोकांनी पाहिलं की शांतनू कामावर गेला, पण कुणालाच दिसलं नाही की त्या हास्यामागे किती डोळे रडले होते, किती हृदय तुटलं होतं. त्याचं आयुष्य आजही प्रियाच्या आठवणीने अखंड आहे. त्या आठवणी त्याला पुढे जगायला शिकवतात. ही कथा आपल्याला एकच सांगते, ज्यांना आपण मनापासून प्रेम करतो त्याची आठवण कायम सोबत असते. त्यांच्यासाठी आपण जगणं थांबवू नये.
तर त्यांच्याच प्रेमातून ताकद घेऊन पुढे चालत राहावं. प्रेम कधीही मरत नाही. आपला जोडीदार आपल्याला सोडून गेला तरी त्याचं प्रेम आणि त्याच्या आठवणी आपल्या श्वासासोबत कायम राहतात. म्हणूनच आपण जगणं थांबवायचं नाही, तर त्याच्या आठवणीनं ताकद घेऊन पुढे चालत राहायचं. लोकांचं कामच असतं एखादा पुढे निघाला की मागून नावं ठेवायची, पण ज्याच्यावरती परिस्थिती आलेली आहे तोच ते सारं काही समजू शकतो. दुसरा फक्त नावं ठेवण्यासाठी असतो. जो त्या परिस्थितीतून जातो त्याला स्वतःला सावरावं लागतं. यातून बाहेर कसं पडावं ते त्या परिस्थितीत अडकलेल्या व्यक्तीला शोधावं लागतं. त्यातल्या त्यात शांतनू जर मालिकेसाठी शूटिंगसाठी जात आहे तर त्यात काहीही अयोग्य नाही, कारण कधी ना कधीतरी त्याला दुःखातून बाहेर पडून पुन्हा जीवन जगायला सुरुवात करावी लागणारच आहे. कारण प्रियाचं प्रेम त्याच्या मनातून कधीही संपणार नाही, पण त्या दुःखामध्ये मात्र तो स्वतःच जीवन जगण्याचा मात्र मार्ग विसरू शकत नाही. कारण काम केल्याशिवाय त्याचं पुढचं आयुष्य देखील तो घालवू शकत नाही. फक्त आठवणींच्या आधारे माणूस जगू शकत नाही, तो हे नेहमी लक्षात ठेवा. आणि एखाद्याकडे बोट दाखवताना हा विचार करा की जर तुम्ही त्याच्याकडे एक बोट दाखवत आहात तर चार बोटं मात्र तुमच्याकडे आहेत. त्यामुळे कधीही कुणाला नावं ठेवताना त्याची परिस्थिती काय असू शकते या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आपल्या तोंडात काहीही आलं म्हणून बोलणं कधीही योग्य नाही, कारण त्या गोष्टीचा इतरांच्या मनावरती काय परिणाम होऊ शकतो हे देखील विचार केलं पाहिजे. शांतनूला प्रियाच्या जाण्यानं किती दुःख झालं आहे हे तो फक्त एकटाच जाणू शकतो. त्याच्या दुःखाची साधी कल्पनाही इतर कोणी करू शकत नाही. त्याच्या मनात हृदयात झालेली पोकळी कधीही भरली जाऊ शकत नाही. प्रत्येक क्षण त्याला प्रियाच्या आठवणीने रडवणारा असणार आहे. त्याला इतर कुणीही काहीही बोलण्याचा खरंच काहीच अधिकार नाही, कारण जीवन त्याचं आहे, दुःख त्याला झालेलं आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील Shantanu mogheला शोधायचा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं?